हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी शिवभक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे भक्त भक्तिभावाने व्रत पाळतात आणि शिव गौरीची पूजा विधिपूर्वक करतात. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये भगवान भोलेनाथ विराजमान असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा अनेक पटींनी अधिक फल देते. अशात दोन हजार चोवीस मध्ये महाशिवरात्रीची नेमकी तारीख, शुभ वेळ आणि पूजेची पद्धत जाणून घेऊया. महाशिवरात्री दोन हजार चोवीस तिथी. पंचांगाप्रमाणे माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च रोजी संध्याकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटावर होईल. दुसऱ्या दिवशी नऊ मार्च रोजी संध्याकाळी सकाळचे सहा वाजून सतरा मिनिटे वाजता संपेल. प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते, म्हणून उदय तिथी पाळण्याची गरज नाही. अशात यंदा महाशिवरात्रीचे व्रत आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. महाशिवरात्री दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. आठ मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेची वेळ संध्याकाळी सकाळचे सहा वाजून पंचवीस मिनिटे ते सकाळचे नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटे पर्यंत आहे. याशिवाय चार प्रहारांचा शुभ काळ पुढीलप्रमाणे आहे. महाशिवरात्री दोन हजार चोवीस चार प्रहर मुहूर्त. रात्री प्रथम प्रहर पूजा वेळ संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. रात्री द्वितीय प्रहर पूजा वेळ रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते नऊ मार्च रोजी रात्री बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत. रात्री तृतीय प्रहर पूजा वेळ रात्री बारा वाजून एकतीस मिनिटापासून ते प्रातः तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत. रात्री चतुर्थ प्रहर पूजा वेळ प्रातः पहाटेचे तीन वाजून चौतीस मिनिटे ते प्रात सकाळचे सहा वाजून सदतीस मिनिटे. निशिताकाल मुहूर्त रात्री बारा वाजून शून्य सात मिनिटापासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत नऊ मार्च दोन हजार चोवीस. व्रत पारण वेळ सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत नऊ मार्च दोन हजार चोवीस. महाशिवरात्री पूजा विधी. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून भगवान शिवशंकरांसमोर पूर्ण भक्तिभावाने व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. संकल्प दरम्यान व्रत पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराचा आशीर्वाद घ्यावा. शिवाय तुम्ही व्रत कसे पाळाल, म्हणजे फळे खाऊन किंवा पाण्याशिवाय, याचा संकल्प घ्यावा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करावी. सर्वप्रथम भगवान शंकराला पंचामृताने स्नान घालावे. तसेच आठ भांडी केशराचे पाणी अर्पण करा आणि रात्रभर दिवा लावा. शिवाय चंदनाचा तिलक लावावा. भांग धतुरा तीन सुपारीची पाने, भांग धतुरा जायफळ कमळाची पाने, फळे, मिठाई, गोड पान, अत्तर आणि दक्षिणा अर्पण करावी.
शेवटी केशर असलेली खीर अर्पण करावी आणि सर्वांना प्रसाद वाटप करावा.